नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय घोरपडे आता रायाला म्हणत असतो, राया आता जर मला या घरात आईची काळजी घेण्यासाठी राहायचं असेल तर माझ्याबरोबर एक व्यक्ती या घरात राहील, माझी अट मान्य आहे राया? तेव्हा राया म्हणू लागतो, काय, कोण, कुठली व्यक्ती? अरे जय काय बोलतोय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, हो हो आता तू म्हणत असशील तर मी या घरात आईच्या काळजीपोटी राहतो, पण तुला माझ्या सगळ्या अटी पूर्ण कराव्या लागतील तरच हा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ए जय अरे कसल्या अटी आणि काय बोलतोय? हे बघ तुझी गरज नाही आहे, आम्ही सगळे समर्थ आहोत रायाच्या आईला सांभाळण्यासाठी, तू निघू शकतो इकडनं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, ए मंजिरी गप गं तू, तू मध्ये बोलू नको, मी रायाशी बोलतोय ना. राया अरे बोल ना, तुम्ही सगळे आईची काळजी घेऊ शकता, पण जेव्हा आठ दिवसांनी आईला रक्ताची गरज पडेल तेव्हा तुम्ही काय करणार? तुम्ही माझ्याकडेच येणार ना? बोलणार राया. मग मी काय करू, इकडे थांबू की माझ्या आईला घेऊन इकडनं निघून जाऊ? एकतर तुझ्यासमोर दोन पर्याय ठेवतो राया मी, एकतर मी आईच्या काळजीसाठी इथे थांबेल आणि मग माझी अट आहे ती तुला पूर्ण करावी लागेल, नाहीतर मग मी माझ्या आईला घेऊन इकडनं निघून जाईल, मग तू आईपर्यंत कधीही पोचू शकत नाही हं. तेव्हा राया लागतो, ए भावा अरे असं काय करतोय? अरे आपल्या दोघांची आई आहे की नाही, आणि आत्ता तिला बरं करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे असं नको करू भावा. हे बघ आपण दोघंही जर तिच्याबरोबर राहिलो ना तर ती लवकरात लवकर बरी होईल. अरे बघ की रे तिच्या तोंडाकडे कशी झाली ती, तिला या आजारातनं आपल्याला बाहेर काढायचे की नाही? तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग मी जे म्हणतोय ना ते तुला करावंच लागेल राया. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जय, अरे किती किती वेळा तू तुझा हा नीचपणा दाखवणार आहे? अरे आजपर्यंत तू नीच होता हे माहिती होतं, पण एवढा पण नालायक असशील हे कळलं नव्हतं आम्हाला, पण आज ते कळलं या. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी कळलंय ना, मग आता गप्प बैस, मी जे बोलतोय तेच मी करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे नियतीने तुला एक संधी दिली, अरे तुझी आई तुझ्यासाठी लहानपणापासून खूप काय काय करत असेल ना, एवढं प्रेमाने तिने तुम्हाला वाढवलं, लहानचं मोठं केलं आणि आजपर्यंत तुम्ही त्या आईसाठी एवढे आतुर असूनही आज तू असं वागतोय. अरे एवढ्या वर्षांनी आज तुला तुझी आई मिळाली, देवाने तुला हा चान्स दिलाय तुझ्या आईसाठी काहीतरी करण्याचा, आणि तू असं बोलतोय, तुला लाज नाही वाटत? अरे आईला रक्त देतोय म्हणजे काय रायावरती उपकार नाही करत, ती तुझी पण आई आहे हे विसरू नको, आणि तुझ्या आईने तुला जन्म देऊन खूप मोठं मोठी चूक केली असंच म्हणावं लागेल जय. अरे काय बोलतोय तू, तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी उगाच माझ्या आईने माझ्यासाठी काय केलं, मी तिच्यासाठी काय करायला पाहिजे हे तुला मला शिकवायची गरज नाही आहे, माझ्या मनाला जे पटेल तेच मी करतो. जर आईला रक्ताची गरज असेल ना तर मी इकडे थांबणार आणि मी म्हणेल तसंच व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए भावा अरे असं काय करतोय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया जाऊ दे त्याला, उगाच त्याचे उपकार नको आहेत आपल्याला. अरे कसा बोलतोय, अरे लायकी तरी आहे का आईचा मुलगा म्हणण्याची याची. त्याच वेळेस लगेच जेवण लागतोय, ए मंजिरी सांगितलं ना माझ्या आईसाठी काय करायचं काय नाही ते मी ठरवेन, तिला जे व्हायचं ते होऊ दे, पण मी तसंच वागणार जसं माझ्या मनाला पटतं. आता मात्र या घोरपडेच्या या नीचपणाचा जीजीला मात्र राग येतो. जीजी धावतच घोरपडेजवळ येते आणि सनसनीत घोरपडेच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र जयला खूपच राग आलेला असतो. सगळेजण जीजीकडे बघत असतात, जीजी खूप भडकलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो जीजी. त्याच वेळी जीजी म्हणू लागते बाद झालं राया, या असल्या नीच नालायक माणसाला आपल्या घरात थांबू द्यायचं नाही, निघ लगेच इकडनं निघ. तुला काय वाटलं तुझ्याशिवाय रायाची आई बरी होणार नाही, आम्ही बरं करू तिला. अरे जा, तुझी गरज नाही, निघ इकडनं. अरे एका आईचा मुलगा म्हणण्याची लायकी नाही आहे तुझी, आईची किंमत करतो, आईला रक्त देतो म्हणून उपकार मानतो की काय? अरे आई आहे तुझी आई, अरे नऊ महिने तिने तुला पोटात वाढवलंय, अरे रक्ताचं पाणी करून तिने तुला जन्म दिलाय आणि आज तू तिचे उपकार विसरतोय, रक्त देतोय म्हणून जणू काही खूपच मोठं काम करतोय असं दाखवतोय. चल निघ इकडनं, तुझ्या रक्ताची गरज नाहीये, जा, आम्ही सगळे मिळून आई रायाच्या आईला नक्कीच बरं करू. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, म्हातारे जरा जास्तच बोलती, हे बघ माणूस बोललं ना तसं होत नाही, तुम्हाला माझी गरज लागणार आणि मग तुम्ही नाक घासत माझ्याकडे येणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, जा रे, अरे किती ते कौतुक तुझ्या रक्ताचं, जा, गरज नाही आहे तुझी आम्हाला. सांगितलं ना आम्ही सगळे मिळून प्रेमाने रायाच्या आईची काळजी घेऊ आणि रायाच्या आईला लवकरात लवकर या आजारातनं बाहेर काढू. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो पण जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते राया अरे या असल्या माणसाच्या पाठीमागे फिरण्यापेक्षा हा माणूस इथे नसलेलाच बरं आहे, याच्यामुळे आणखीन तुझ्या आईला त्रास होईल, याला म्हणावं निघ इकडनं, जा, आम्ही तुझ्या आईला नक्की सुरक्षित ठेवू आणि तिला लवकरात लवकर बरं करू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल तर मी इकडनं जातो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रेमाने पोट भरत नाही ना, तसंच प्रेमाने आजारही बरा करता येणार नाही, नीट लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला माझी गरज वाटेल ना तेव्हा तुम्ही याल माझ्याकडे, मग बघेन मी काय करायचं ते. असे म्हणत आता जय घोरपडे मात्र निघालेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो भावा अरे ऐकून घे ना, हे बघ हे बघ असं वाटून घेऊ नको, हवं तर तुझ्या सगळ्या अटी मी मान्य करतो, पण प्लीज असं नको करू रे. तेव्हा जीजी म्हणू लागते राया काही गरज नाही आहे या घोरपडेच्या अटी मान्य करायची, अरे कसला नीच नालायक माणूस आहे तू बघितलं नाही का? अरे आईची किंमत करणाऱ्या माणसाला इथे ठेवायचंच कशाला, त्याला म्हणावं निघ इकडनं. राया तू काळजी करू नको, आपण नक्कीच तुझ्या आईला लवकरात लवकर बरं करू, याला इकडनं जायला सांग. तेव्हा जय म्हणू लागतो ठीक आहे जातो मी, तुमची इच्छा आहे ना मी इकडनं जावं तर जातो मी. असे म्हणत आता घोरपडे मात्र थबकतो आणि मनाशीच म्हणू लागतो आज या रायाला चांगलं माझ्या पायाशी नाक घासायला लावलं असतं, माझ्या पायावरती डोकं ठेवून माफी मागायला लावली असती, पण ह्या म्हातारेने सगळा प्लॅन चौपट केला. पण जाऊ दे, ती वेळ लवकरच येईल जेव्हा रायाला आईसाठी माझी गरज लागेल, मग मी बघेल या रायाचे काय करायचं आणि काय नाही. असे म्हणत आता घोरपडे मात्र तिकडनं निघालेला असतो. तेव्हा लगेच आता राया मात्र जीजीजवळ येतो आणि रडू लागतो आणि मला लागतो, जीजी अगं डॉक्टरांनी सांगितलंय माझ्या आईला जर ते बॉम्बे ब्लड ग्रुपचं रक्त नाही दिलं तर ती नाही वाचणार गं, आणि माझ्या आईसाठी मला त्या रक्ताची खूप गरज आहे, पण घोरपडे असा करतो, मी काय करू जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया रडू नको, तू विठुरायाचा भक्त आहे ना, मग त्या विठुरायावरती विश्वास ठेव, तो विठुराया नक्कीच तुला त्या ब्लड ग्रुपचा माणसाशी भेट करून देईल आणि लवकरात लवकर तुला तो माणूसही मिळेल आणि तुझ्या आईचा आजारही बरा होईल. राया तू रडू नको, शांत हो. तेव्हा मंजिरी पुढे येते आणि म्हणू लागते, राया जीजी अगदी बरोबर बोलते, आपण विठुरायाचे भक्त आहोत, आपला विठुराया जगाचा पोशिंदा आहे, तो भक्तांसाठी काय बी करू शकतो. या पंढरपुरात असा एक तरी व्यक्ती असेल ज्याचा blood group Bombay blood group असेल, त्यामुळे या जय घोरपडेच्या उपकारांची गरज नाही. तो कसा वागतोय राया बघितलं ना? अरे आज जर आपण त्याला थांबवलं असतं ना तर त्याने तुला बोटावर खेळवलं असतं आणि तुझ्या आईपासनं तुला दूर केलं असतं. त्यामुळे राया त्या जय घोरपडेचे उपकार नको आहेत, आपण असा व्यक्ती शोधून काढणार म्हणजे काढणार. आणि राया त्या जयमध्ये एवढा चांगुलपणा नाही आहे रे, तो चांगला वागू शकतो किंवा आपण त्याचं म्हणणं ऐकलं तर तो आईची काळजी घेऊ शकतो, आईची किंमत करणारा माणूस आहे आणि अशा माणसाचे उपकार नको आहेत आपल्याला. त्यामुळे राया आता तू एक काम कर, तू अख्ख्या पंढरपुरामध्ये तो बॉम्बे ब्लड ग्रुप कोणाचा आहे की काय याचा तपास घे, हवं तर ब्लड बँकमध्येही जाऊन चौकशी कर, आपल्याला नक्की असा एखादा व्यक्ती जरूर भेटेल. मी तोपर्यंत विठुरायाच्या मंदिरात जाऊन येते. तेव्हा राया लगेच आपले डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, मिस बाहेर तू अगदी बरोबर बोलते, आता मला तुमच्या समध्यांचं म्हणणं पटलंय. या जय घोरपडेच्या मागावरती फिरत राहण्यापेक्षा आपण असा एखादा व्यक्ती शोधला पाहिजे ज्याचा ब्लड ग्रुप आईच्या ब्लड ग्रुपशी मॅच होईल आणि आपल्याला तोच व्यक्ती ला या आजारातनं बाहेर काढून देऊ शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मग चल पटकन. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया इकडची तू काळजी करू नको, मी रुजिदा नाना सगळे मिळून तुझ्या आईची एकदम व्यवस्थित काळजी घेऊया, तुम्ही फक्त तो ब्लड ग्रुप भेटला की आम्हाला कळवा. असे म्हणत आता राया आणि मंजिरी दोघेही निघालेले असतात. तर इकडे मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात साकडं घालण्यासाठी आलेली असते. आता मंजिरी लगेच विठुरायाच्या मंदिरात येते, हात जोडून तिथे गुडघ्यावरती विठुरायासमोर बसते आणि म्हणू लागते, ए विठुराया, अरे बघतोय ना हे सगळं काय चालू आहे, आजपर्यंत रायाची आणि माझी तू प्रत्येक संकटात साथ दिली रे, पण आज एका लेकराला आईच्या मदतीसाठी गरज हवी रे, खरंच तुझ्या मदतीचा हात हवाय. आज रायाच्या आईला तो बॉम्बे ब्लड ग्रुप करणारा व्यक्ती जर भेटला ना तर खरंच खरंच रायाची आई वाचेल रे. त्यामुळे राया वनवन भटकतोय, त्या व्यक्तीला शोधतोय, त्यामुळे प्लीज विठुराया माझं ऐक, आज तुला मदत करावीच लागेल, आज एका आईसाठी एका लाक लेकराच्या हाकेला धावून यावंच लागेल. राया त्या व्यक्तीला शोधतोय, असा एखादा व्यक्ती रायाला मिळू दे आणि त्याला रक्तदान करण्याची सद्बुद्धी तू दे. असे म्हणत आता मंजिरी मात्र विठुरायासमोर हात जोडून आता इथे मंजिरीने भजन गायला सुरुवात केलेली असते. विठ्ठला विठ्ठला धाव घे रे विठ्ठला असे सुंदर छान असे भजन इथे मंजिरीने गायलेलं असतं. खरंच एकदम छान असं भजनी मंडळ पाठीमागे असतं, ते सगळेजण टाळ वाजवत असतात मंजिरी रडत असते, भजन म्हणत असते. एका लेकरासाठी आज मंजिरी विठुरायाकडे साकडं घालत असते. तर इकडे आता मंजिरी भजन म्हणत असतानाच आता गावात राया सगळीकडे चौकशी करत असतो. कोणता तरी एखादा व्यक्ती असेल ज्याचा हा बॉम्बे ब्लड ग्रुप नक्की सापडेल असे म्हणत आता राया सगळीकडे वन वन भटकत या व्यक्तीला शोधत असतो. त्याच वेळेस आता राया मात्र विठुरायाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, ए विठुराया, अरे बघतोय ना तू, अरे सगळीकडे वन वन भटकतोय, सगळीकडे शोध घेतोय, पण माझ्या आईसाठी आज तुला काही करून अशी एखादी व्यक्ती मला भेटून द्यावीच लागेल. विठुराया, या भक्ताकडे लक्ष दे रे बाबा असे म्हणत आता पाठीमागनं लगेच शंतनू दादा मात्र तिकडनं चाललेला असतो. रायाचं काही त्याकडे लक्ष जात नाही. राया आता तिथे आजूबाजूला जे दुकानदार असतात स्टॉलवाले त्यांना विचारू लागतो, दादा तुमचा रक्तगट कोणता? असे आता चौकशी करत असतानाच एक माणूस बाईकवरती येतो आणि तिथे दुकानासमोर थांबतो. त्याच वेळेस राया त्याला विचारतो, दादा तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे? तेव्हा लगेच तो व्यक्ती म्हणू लागतो, माझा blood group Bombay blood group. आता मात्र हे ऐकताच राया पटकन त्या माणसाला कडकडून मिठी मारतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ए भावा, अरे काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, माझ्या आईला खरंच रक्ताची खूप गरज आहे आणि तिचा हा ब्लड ग्रुप मॅच होतोय तुमच्याबरोबर, प्लीज तुम्ही तिला रक्तदान द्याल का? प्लीज रक्त द्याल का सांगा ना. तेव्हा तो व्यक्ती म्हणू लागतो, हो चालेल, मी तुमच्या आईला रक्त द्यायला तयार आहे. आता रायाचा आनंद मात्र गगनात मावेनासाच झालेला असतो, कारण आता रायाच्या आईला जीवदान मिळणार असतं, तिला रक्त मिळणार असतं आणि ती लवकर या आजारातनं बरी होणार असते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मला मिसफायरला कळवावं लागेल असे म्हणत राया पटकन खिशातनं आपला मोबाईल काढतो आणि मंजिरीला कॉल करतो. तर इकडे मंजिरी देवासमोर रडत भजन गात असते. आता रायाचा फोन आलेला बघताच मंजिरी पटकन फोन उचलते, विठुरायाकडे बघू लागते, कारण तिला आशा असते की विठुराया आपल्या भक्ताच्या मदतीला धावून नक्की येणार. आणि आता बरोबर विठुरायाने आपला चमत्कार दाखवलेला असतो. आता मंजिरी पटकन फोन उचलते आणि मला लागते, बोलणार राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर, मला तो व्यक्ती मिळालाय ज्याचा blood group Bombay blood group आहे आणि आता आईला तो रक्त देणार आहे, त्यामुळे मिसफायर तुम्ही लवकरात लवकर आईला घेऊन हॉस्पिटलला या, मी त्या व्यक्तीला घेऊन हॉस्पिटलला पोहोचतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच राया तू कुठे आहे? खरंच राया मी म्हटले होते ना, आपला जगाचा पोशिंदा विठुराया आपल्या मदतीला नक्की धावून येणार, त्यामुळे राया चल पटकन मी निघते असे म्हणत आता मंजिरी फोन ठेवते आणि पटकन हात जोडून विठुरायाचं दर्शन घेते आणि म्हणू लागते, विठुराया आज पुन्हा एकदा विठुराया तू तुझं अस्तित्व दाखवलंय, खरंच तू या जगाचा माऊली आणि या जगातील लोकांसाठी तू काहीही करू शकतो हे तू सिद्ध केलंय विठुराया असे म्हणत आता मंजिरी पटकन विठुरायाचं दर्शन घेते आणि मला निघावं लागेल असे म्हणत आता मंजिरी मात्र इकडे हॉस्पिटलला पोहोचलेली असते. आता जो व्यक्ती भेटलेला असतो त्याने आता रायाच्या आईला रक्तही दिलेलं असतं. त्याच वेळेस आता जय घोरपडे मात्र हॉस्पिटलमध्ये उपस्थित झालेला असतो. जय घोरपडेला वाटतं की रायाला काही माणूस सापडला नसेल आणि शेवटी आता रायाला माझ्या पायाशीच नाक घासावं लागेल असे म्हणत आता जय घोरपडे हॉस्पिटलमध्ये येताच त्याला धक्का बसतो, कारण आता एक समोर व्यक्ती असतो तो आईला रक्त देत असतो. हे सगळं बघून आता सनकी घोरपडेची मात्र सटकलेली असते. तेव्हा लगेच तो रायाजवळ येतो आणि लागते, ए राया अरे कुठल्या माणसाला पकडून आणलंय आणि कुठल्या माणसाचं रक्त तू माझ्या आईला देतोय, हे सगळं काय करतोय? तेव्हा लगेच आता मंजिरी समोर येते आणि मला लागते, जय अरे हे सगळे प्रश्न तू रायाला कशाला विचारतोय? अरे मला विचार की, अरे माझ्याशी बोल, हरल्यासारखं वाटतंय का? अरे नियतीने तुला एक संधी काय दिली, तू तर खूपच उड्या मारायला लागला होता. अरे तुला या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं. तुझ्या आईने एवढ्या वर्षातनं तुला ओळखलं, तुला किसना म्हणून हाक मारली, म्हणून तू तिला प्रेमाने जपायला पाहिजे होतं, प्रेमाने जवळ घ्यायला पाहिजे होतं. पण नाही घोरपडे, तू तर आईची किंमत करायला लागला होता, रायावरती नको नको ते उपकार दाखवायला लागला होता ना. पण बघ, तुला एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या मनात कितीही स्वार्थ असला ना तरी आपल्या स्वार्थापुढे जग असतं आणि या जगाचा माऊली तो वरती बसलाय, त्याला समद काही दिसत असतं घोरपडे. कोणी किती बी कसं बी वागू दे, पण जगाच्या माऊलीपासनं ते कधीही लपत नाही. त्यामुळे बघ, त्या विठुरायाने रायाची मदत केली आणि असा व्यक्ती त्याला सापडून दिलाय. त्यामुळे आता तुझ्या मदतीची आणि तुझ्या उपकारांची रायाला गरज नाहीये, तू इकडनं निघू शकतो. तेव्हा जय लागते, राया तुला सोडणार नाही. तुला काय वाटलं, तू या माणसाला घेऊन आला म्हणून तू जिंकलास आणि मी हरलो? तेव्हा मंजिरी लागते, हरलायस तू, कारण तुझ्यासारखा नीच नालायक माणूस आजपर्यंत घोरपडे मी कधीच बघितला नाही. निघ इकडनं. आता मात्र लगेच जयला खूपच राग येतो. तेव्हा जय लागते, मंजिरी. त्याच वेळेस राया लागते, घोरपड्या मिसफायरवरती आवाज चढवायचा नाही हा. तेव्हा जय लागतो, हो ना, मग तुझ्या मिसफायरला बडबड कमी करायला सांग, बघ ती मला किती आणि काय काय बोलते. तेव्हा रायम लागतो, काय चुकीचं बोलली मिसफायर? जे अगदी बोलली ना ते अगदी बरोबर आहे, कारण मिसफायर म्हणती तसा तू नीच नालायक कपटी बहुरंगी खोटारडा लुच्चा लफंगा असे कितीतरी नावं दिले ना तरी तुला कमी पडतील असा माणूस आहे तू. आणि मुळात म्हणजे एका आईचं पोरगं म्हणण्याच्या लायकीचा नाही आहे तू, कुणाचाच या जगात मुलगा होऊ शकत नाही आहे. अरे एखाद्या माऊलीला तू कधीही प्रेम देऊ शकत नाही घोरपडे, त्यामुळे तुझी गरज मला नाही आहे आणि माझ्या आईलाही नाही आहे. तेव्हा लगेच जयम लागते, राया ती माझी पण आई आहे हे लक्षात ठेव. तेव्हा राया लागते, हाट अरे चल फूट, या असल्या नालायक लायकी नसलेल्या माणसाची कुठली आई होऊ शकत नाही, त्यामुळे इकडनं फुटायचं निघायचं असे म्हणून आता राया लगेच धक्के मारून घोरपडेला तिकडनं लोटून देतो. तेव्हा लगेच घोरपडे मात्र खूपच भडकतो. त्यावर राया मला तो सांगितलं ना तुझी गरज नाही आहे, निघायचं म्हणजे निघायचं. त्यावर जय लागतो, ठीक आहे राया मी जातोय, तू आत्ता जिंकला असेल पण एक ना एक दिवस या घोरपडेची तुला मदत लागणार आणि बघ मग मी काय करतो असे म्हणत आता घोरपडे तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे सगळेजण घरी आलेले असतात, सगळेजण आनंदात असतात, कारण आज रायाच्या आईला बॉम्बे ब्लड ग्रुप देणाऱ्या व्यक्ती भेटलेला असतो. त्याच वेळेस राया लगेच आता मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर अगं समद खरं आहे पण शंतनू दादा घरात कुठे दिसत नाही, कुठे बाहेर गेलाय का तो? तेव्हा लगेच आता रुचिता म्हणू लागते, हो ना दादा मलाही केव्हाचा दिसला नाही, कुठे गेला असेल काय माहिती. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, एक मिनिट मी त्याच्या रूममध्ये बघून येते असे म्हणत मंजिरी आता शंतनू दादाच्या रूममध्ये जाते.
तर तिकडे शंतनू दादाचा तपास नसतो, रूमचा दरवाजा बंद असतो. तेव्हा मंजिरी लागते, शंतनू दादाचा रूमचा दरवाजा बंद आहे म्हणजे तो कुठेतरी बाहेर गेलाय का? तेव्हा जिजी म्हणू लागते, याचा अर्थ सकाळपासून शंतनू घरात नाही आहे. तर त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया ती निक्की शंतनू दादाबरोबर काहीही करू शकते, आपल्याला त्याला शोधावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस पायर, आपण दोघे लगेच निघूया, शंतनू दादाचा शोध घेऊया. असे म्हणताच आता दोघे घराबाहेर पडणार, तेच दरवाज्यातनं आता शंतनू दादा घरात आलेला असतो. आता मात्र निक्कीच्या सांगण्यावरनं गुंडांनी शंतनू दादाची खूप धुलाई केलेली असते, त्याच्या डोक्याला खूप मारही लागलेला असतो. आता मात्र त्या अशा अवस्थेत शंतनू दादा घरात आलेला बघताच सगळ्यांना धक्का बसतो. शंतनू दादाला काय झालंय, त्याची अशी अवस्था कोणी केली, असे असंख्य प्रश्न समद्यांना पडलेले असतात. सगळेजण दादाकडे बघू लागतात. दादा मात्र एक शब्दही न बोलता तिकडनं आपल्या रूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मी बघते दादाला काय झाले, असे म्हणत मंजिरी मात्र आता दादा पाठोपाठ रूममध्ये आलेली असते. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, शंतनू दादाची ही अवस्था जर त्या निक्कीने केली असेल ना तर आता हा राया तिला सोडणार नाही, आता त्या निक्कीचा खेळ खलास होणार, असे आता रायाने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आणि राया निक्कीच्या घरी आता शोध घेण्यासाठी आलेले असतात. आता ते नागपूरचं तिकीट सापडताच रायाला मात्र एवढं कळेल असतं की नक्कीच शंतनू दादाचा आणि या निक्कीचा नागपूरचा काहीतरी संबंध आहे. त्याच वेळेस बाहेर निक्कीची गाडी आलेली असते. आता निक्की मात्र तिला संशय आलेला असतो की राया मंजिरी नक्कीच आपल्या घरी आलेत. ती आता घरात पटकन येते आणि बघू लागते. तोपर्यंत राया आणि मंजिरी लपलेले असतात. त्याच वेळेस आता खिडकीतनं कोणीतरी दगड मारतं, खिडकीच्या काचा फुटतात. निक्की पटकन बाहेरनं बघायला जाते. तोपर्यंत दरवाजातनं मंजिरी आणि राया फरार झालेले असतात. त्याच वेळेस आता काउंटरच्या तिथे टेबलवरती खूप गोळ्यांची पाकिटं ठेवलेली असतात. रायाचं लक्ष त्या गोळ्यांकडे जातं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, निक्कीच्या घरात एवढी गोळ्या औषधं म्हणजे निक्की एकटी या घरात राहत नाही, नक्कीच निक्की बरोबर या घरात आणखी कोणीतरी आहे आणि ती व्यक्ती कोण आहे आणि त्या व्यक्तीचा दादाशी काय संबंध आहे हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. आता मात्र रायाच्या हातात मोठा पुरावा सापडलेला असतो. ती व्यक्ती निक्कीच्या घरात कोण असेल, काय असेल, आता हे राया लवकरच शोधणार. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.